नमस्कार. फायनली आपण पाहतोय गावामध्ये आता इंदूचं वर्चस्व जरा जास्तच वाढलेलं असतं आणि ते जर आणखी वाढत गेलं तर माझं राजकीय भविष्य अंधारात जाईल असं मोहितरावला वाटत असतं. म्हणून मोहितराव आता इंदूला कायमस्वरूपी विठूच्या वाडीतून हाकलवण्यासाठी वेगवेगळी युक्ती लढवत असतो. त्यासाठी त्याने आता मोठ्या बाईंना स्पेशली बोलवलेलं असतं. मोठ्या बाई मोहितरावच्या ऑफिसमध्ये पोचल्यावर लगेचच बोलू लागतात, काय मोहितराव, आज चक्क तुम्हाला माझी आठवण आली, काहीतरी विशेष दिसतंय. त्यावर मोहितराव म्हणत असतात, एकतर तुम्ही स्वतःचं काही नवीन करत नाही आणि माझं जर राजकीय भविष्य मला उज्ज्वल करायचं असेल तर त्यात तुम्ही स्वतः पाठबळ देत नाही. सांगा ना काय करायचं मी? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव काहीच कळत नाही आहे मला, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय बोलायचं आहे ते स्पष्ट करा. त्यावर आता मोहितरावला शेवटी असं म्हणावं लागतं की इंदू म्हणजेच तुमची सून मला या गावामध्ये कमी लेखते, म्हणजेच स्वतःचं वर्चस्व तिने वाढवून ठेवलं आहे. माझं राजकीय भवितव्य जर अंधारात गेलं तर मी काय करू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मग यात मी काय करू शकते? त्यावर इंदूला शेवटी तुम्हीच काहीतरी आता व्यसन घालू शकता असं मोहितरावने म्हणताच मोठ्या बाई म्हणत असतात, नाही बाबा नाही, असलं काही मी करू शकत नाही, कारण माझी सून वाघीण आहे वाघीण, आणि वाघिणीच्या गळ्यात व्यसन घालणं तितकंसं सोपं नाही आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतो, तुमच्या पुढे पैशाची रास लावून ठेवीन, मग तरी कराल ना, कारण तुम्ही पैशापुढे हतबल होता हे माहिती आहे मला. मोहितरावने असं म्हणताच मोठ्या बाई म्हणत असतात, पैशापुढे कोण झुकत नाही, पैसा देणार असाल तर मी काही करायला तयार आहे, पण मोठी गोष्ट ही आहे की पैसा किती द्याल, नाहीतर माझ्यासमोर पाच हजार रुपये द्याल आणि म्हणाल हे करा तर जमणार नाही. मोहितराव म्हणत असतात, अहो पाच हजार नाही, लाखात देन लाखात, किती हवेत तुम्हाला सांगला, पण त्याआधी मला हे कन्फर्म सांगा की तुम्ही इंदूचं काय करणार. त्यावर मोहितरावला मोठ्या बाई म्हणत असतात, आधी मला सांगा तुम्ही पैसे किती देणार. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मला साधारण दहा एक लाख रुपये हवेत. त्यावर मोहितराव म्हणत असतात, दिले, पण मला सांगा या गावाबाहेर हकलण्यासाठी तुम्ही काय करणार तिला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मी हवं तर एक युक्ती करते, त्यात तुम्ही माझी मदत करा. मोहितराव म्हणत असतो, कसली मदत? मोहितरावला मोठ्या बाईंनी सांकेतिक भाषेमध्ये काय नेमकं कसं करायचं आहे सगळं काही समजवल्यावर मोहितराव म्हणत असतो, ठीक आहे हे चालेल, इंदूची जर बदनामी या गावात होणार असेल ना तर मी दहा लाख काय तुम्हाला पंधरा लाख देईन. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आत्ता कसं, तुम्ही काळजीच करू नका, तिची बदनामी झाली तर मला काहीच फरक पडणार नाही, एकतर ती सून म्हणून मला नकोच हवी होती. आणि अशातच आपण पाहतोय थेट मोहितरावने काही कॅमेरे आता मोठ्या बाईंच्या हातात दिलेले असतात. ते कॅमेरे थेट मोठ्या बाईंना इंदूच्या बेडरूममध्ये नेऊन लावायचे असतात, फक्त ठेवायचे असतात. आणि शेवटी इंदू घरात नसताना मोठ्या बाईंनी इंदूच्या बेडरूममध्ये ते कॅमेरे ठेवलेले असतात. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो, ते कॅमेरे ऑन रेकॉर्डमध्ये असतात. इंदू घरात आलेली असते, बेडरूममध्ये जाते आणि त्या दिवशीचं सगळं फुटेज आता त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होणार असतं. आणि अशातच आता इंदूला एके ठिकाणी तयार होऊन जायचं असतं. तर इंदू छान प्रकारे त्या तिच्या बेडरूममध्ये तयार होत असते आणि त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं आता रेकॉर्ड झालेलं असतं. आणि आता नेमकं ते रेकॉर्डिंग मोठ्या बाईंकडे असल्यामुळे मोठ्या बाई मोहितरावला ते रेकॉर्डिंग देतात आणि लगेचच आता मोहितरावच्या हातात इंदूचं ते सगळं रेकॉर्डिंग आल्यावर मोहितरावने स्पष्टपणे इंदूला गाठून असं म्हटलेलं असतं, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, माझ्या या गावामध्ये माझ्यावरच भारी पडतेस का तू? तुला काय वाटलं तुझी नस आवळायला मला जमणार नाही का? बघ काय माझ्याकडे. आता इंदूने मोहितरावने दाखवलेला तो व्हिडिओ पाहिल्यावर इंदू हादरते. इंदू म्हणत असते, नालायका, माझा असा व्हिडिओ तू बनवलास तरी कसा? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, डार्लिंग कशाला काळजी करतेस तू, अजून कोणाला पाठवलेला नाही आहे मी, पण तुला जर असं वाटत असेल की हा व्हिडिओ मी कोणाला पाठवू नये तर माझं एक काम करावं लागेल तुला. त्यावर इंदू म्हणत असते, काम? कसलं काम? त्यावर मोहितराव म्हणत असतो, हा व्हिडिओ मी हवं तर डिलीट करीन, पण त्यासाठी तू मला या विठूच्या वाडीत नकोयस, कायमस्वरूपी विठूची वाडी सोडून जा. त्यावर इंदू म्हणत असते, विठूची वाडी माझा श्वास आहे, या विठूच्या वाडीतून कुठं जाऊ शकत नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतो, ठीक आहे, मग हा व्हिडिओ जाईल, तेही सगळ्यांच्या मोबाईलमध्ये, सगळे पाहतील एक नवीन सिनेमा. त्यावर इंदू म्हणत असते, नालायका, जीव घेईन मी तुझा, माझ्याच बेडरूममध्ये कॅमेरे लावून तू हा व्हिडिओ शूट केलास ना, मी तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करेन. त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, तक्रार कर तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पण हा व्हिडिओ जर चार चौघात गेला तर काय लाज राहील तुझी. आणि अशातच आपण पाहतोय मागून अचानकपणे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळने मोहितरावच्या टाळक्यात जी काही फाईट मारलेली असते त्यानंतर मोहितरावच्या हातून मोबाईल खाली पडतो. लगेचच आता इंदू मोबाईल उचलते. त्यावर मोहितराव म्हणत असतो, इंदू आण तो मोबाईल माझ्याकडे. त्यावर आता गोपाळ थेट मोहितरावच्या छाताडावर पाय देऊन उभा असतो. मोहितरावला गोपाळ म्हणत असतो, नालायका, आज तू जे काही केलंयस ना आता बघ काय अवस्था करतो तुझी. आणि लगेचच आता इंदूने त्या मोबाईलमधील सगळे व्हिडिओ डिलीट मारलेले असतात. त्यानंतर गोपाळने ज्या पद्धतीने मोहितरावला तुडवायला सुरुवात केलेली असते ते अगदी पाहण्यासारखं असतं. मोहितराव म्हणत असतो, गोपाळ सोड माझा जीव घेणारच की काय? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हो, तुझ्यासारख्या नालायकाला जिवंत ठेवणं म्हणजे खरंच या पृथ्वीवर एक प्रकारचं ओझं ठेवण्यासारखं आहे. आता गोपाळ ज्या पद्धतीने मोहितरावला तुडवत असतो त्यानंतर मोहितराव जीवाच्या आकांताने इकडे तिकडे पळत असतो. त्यानंतर इंदू म्हणत असते, थांब गोपाळ, तू अशा पद्धतीने मोहितरावला मारू नकोस, त्याच्या विरोधात आपण पोलिसात तक्रार करूया. त्याने माझ्या बेडरूममध्ये जे काही कॅमेरे लावलेत ना, आपण तेच पोलिसांना दाखवूया. त्यानंतर आता गोपाळला इंदूचं म्हणणं पटलेलं असतं. दोघंही आता मोहितरावला खेचत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करतात आणि शेवटी पोलिसांनी येऊन गोपाळच्या मदतीने बेडरूममध्ये लावलेले कॅमेरे तपासलेले असतात आणि थेट मोहितराववर खूप मोठा गुन्हा दाखल होतो. आता यामध्ये मोठ्या बाई सामील आहेत हे आता लवकरच समोर येणार आहे. शेवटी तपासणी तर होणारच. आणि अशातच आता गावामध्ये एकच बातमी पसरलेली असते की मोहितराव गावचा नेता असूनही त्याने अशा प्रकारचं कांड केलं आणि मग सगळेच गावकरी आता मोहितराव विरोधात वाईट साईड बोलत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने शेवटी आज जे काही होण्यापासून वाचवलं आहे त्यासाठी तर गोपाळचे आभार मानलेच पाहिजेत ना? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.